नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी, वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, पूर्ण ऐकत राहा, शेअर करत जावा की एका सिस्टमवरचं वाहतूक विभागाविषयीचं काम काय चालू आहे किंवा काय आता होणार आहे किंवा कायद्यातनी काय बदल झाला हे तुम्हाला ह्याच्यातून ऐकायला सत्य मिळेल. जे आहे ते सत्य, जो कायदा आहे तो कायद्याची तुम्हाला माहिती मिळेल, त्याच्यामुळं तुम्हाला काम करायला सोयीस्कर ठरेल. आता रिक्षा टॅक्सी परमिट हा जो विषय आहे तो हा दोन हजार सहापासून हा विषय चाललेला आहे. बाकी सगळी म्हणतात हे परमिट बंद झाली पाहिजे, पण बंद मुळात करायचीच का हे उत्तर मात्र कोणीही महाराष्ट्रात देऊ शकलेलं नाही. किंवा रिक्षा परमिटच द्यायची का, कशासाठी द्यायची हेही उत्तर कोण देऊ शकलं नाही. परंतु राज्य परिवहन प्राधिकरणाचा एक दोन हजार दहाचा आदेश आहे आणि त्याची महाराष्ट्रात अंमलबजावणी केलेली नाही, म्हणून हे शासनाला परमिटसुद्धा बंद करता येत नाहीत. कारण इथं एवढं मोठं ह्याच्यात अर्थार्जन होत असतं, एवढ्या मोठ्या लॉब्या आहेत की त्याच्यामुळं परमिट जरी बंद केली तरी इथं मोठा काळा बाजार आहे. मुळासकट परमिटचा काळा बाजार जर शासनाला काढायचा असेल तर मात्र परमिट ऑटोमॅटिक बंद होतील. त्याच्यासाठी शासनाला काहीच करावं लागणार नाही. पण शासनाचे अधिकारी कुठल्याही परिस्थितीत काहीही करत नाही. राज्य परिवहन प्राधिकरणानं दोन हजार दहा साली एक मोठा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे की अनधिकृत झालेल्या व्यवहारांच्या खरेदी विक्रीच्या चौकशी ह्या झाल्या पाहिजेत. परंतु महाराष्ट्रात एकाही आर टी ओ अधिकाऱ्यानं, एकाही विभागानं किंवा वाहतूक विभागानं सुद्धा त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. मूळ प्रश्न असा आहे, परमिट आता ही चालू झालेत, कशी झालेत, काय झालेत, परंतु हे प्रकरणसुद्धा न्यायप्रविष्ट आहे आणि उच्च न्यायालयाच्या आळाला दडून ही परमिट दिली जातात आणि इथं मोठा काळा बाजार चालतो. आणि नुसतंच मग मराठी हा व्यवसाय स्थानिकांचा आहे. स्थानिक याची व्याख्या अशी आहे की तुमच्याकडं पंधरा वर्षाचा दाखला, तुम्हाला भाषेचं ज्ञान हवं आहे, मराठी बोलता आलंच पाहिजे, त्यालाच आर टी वाले परमिट देऊ शकतात. नोकरी असेल तर त्याला देता येत नाहीत, ज्याला कामधंदा नाही, हे कागदपत्र लागतात सगळी, अगदी राशन कार्डसुद्धा लागतात. राशन कार्डात नाव असल्याशिवाय देताच येत नाही. परंतु इथं एक लॉबी असल्यामुळं हे कायदे पायदळी तुडवून इथं परमिट दिली जातात. इथं बँका पतपेढ्या ह्या मोठ्या लोच्यात आहेत, गुरुमंडळी तर फार लोच्यात आहेत. आणि ते बंद होतील का बंद होतील का? परमिट तर बंद होतीलच, पण शासनाला चौकशी ह्या कराव्या लागणार आहेत. शासन यंत्रणेला रस्त्यावरती यावं लागणार आहे, पोलिसांना रस्त्यावरती यावं लागणार आहे. आर टी ओ अधिकाऱ्यांनी काळा बाजार पुरा बंद केला पाहिजे. हे डब्ल्यू पी एस करून काळ्या बाजारची परमिट चालवतात. आज ही एवढी परमिट असून तीस ते चाळीस टक्के परमिट काळ्या बाजारानं चालतात. एका एका माफियाकडे चाळीस चाळीस गाड्या आहेत. बँका पतपेढीवाल्या ह्या गाड्या वडून नेतात, डोई जर कर करतात आणि त्या दुसऱ्याला पुन्हा विकतात. हा कुठलाही अधिकार नाही. मग हे आर टी ओवाले का करत नाहीत? हे जर काळा बाजार बंद झाला आणि स्वतःची रिक्षा स्वतःचं परमिट जर तो लागला, चालवू लागला, तर ह्यांचं पूर्ण काळा बाजार संपणार आहे. आणि काळा बाजार संपेल आणि हे ह्यांना संपवायचं नाही, म्हणून हे आर टी ओ अधिकारीसुद्धा ह्याच्यात मोठे झोल करत असतात. परंतु जर शासनाला परमिटच बंद करायची म्हणलं तर शासनाला सुद्धा न्यायालयात जावं लागेल आणि स्पष्ट भूमिका मांडावी लागेल. आम्ही बेकायदेशीर ही परमिट दिलेत, कायदा हाच आहे आणि आम्हाला स्थगिती द्या तर देतील. किंवा राज्य परिवहन प्राधिकरणच ह्याच्यावरती एक निर्णय घेऊ शकतो की आम्हाला इथं परमिट द्यायची म्हणलं तर ह्या सगळ्या परीक्षा, मौखिक परीक्षासुद्धा घेऊन हे परमिट द्यावं लागेल, सेवा सुधारण्यासाठी द्यावं लागेल आणि स्वतः गाडी चालवावी लागेल. हे निर्णय घेऊन संपूर्ण शासन यंत्रणा जर रस्त्यावाली दिसता क्षणी गाडी पकडून, ही गाडी कुणाची आहे, दुसऱ्याच घेतलं तीन वर्षाचे, पोलिसांनी यार्डात ठेवावी लागणार आहे. येऊन घेऊन येऊन जातो परवानाधारक. आर टी ओवाले पाचशे रुपये खातात आणि त्या गाड्या पास करतात. म्हणजे इथं मोठं अर्थकारण आहे, म्हणून हे परमिट बंद करता येत नाहीत. मी तुम्हाला स्पष्ट तारीखनिशी सांगतो, परिवहन आयुक्तांनी सुद्धा शासनाला प्रस्ताव, हे बघा, नऊ नऊ दोन हजार वीसला परमिट बंद करा म्हणून प्रस्ताव पाठवलेला होता. दिनांक चार दोन दोन हजार एकवीसला परिवहन आयुक्तांनी प्रस्ताव पाठवला. तीन पाच दोन हजार एकवीसला महाराष्ट्राचे परिवहन आयुक्त यांनी मंत्रालयात प्रस्ताव पाठवला आणि एकोणीस एक दोन हजार तेवीसला सुद्धा शासनाला प्रस्ताव पाठवला आहे, ही परमिट बंद करा. पण स्पष्टता अशी कोणी दिलेली नाही. शासन काय बोलत नाही. इथं माफिया आहेत, गुंडा आहेत, काळा बाजार आहेत आणि आम्हाला हा काढायचा आहे. मग आर टी ओवाले, वाहतूक अधिकारी हे करतात काय? विचारा, रिक्षा दिसली की पकडा त्याला, विचारा कुणाची गाडी आहे, काय आहे, आणि कोण आहे परमिटवाला, येऊन दे इकडं. जर काळा बाजार काढला तर परमिट हे ॲटोमॅटिक बंद होतील आणि वाहतूक व्यवस्था सुधारेल. आणि जे हे बंद करा, रिक्षाची परमिट लय झाले लय झाले, हेच ओरडतात आणि हेच काळा बाजार करतात. ते आर टी ओला परमिट करून द्यायला हेच आहेत, तीस पस्तीस हजार खातात लायसन बिल यासाठी, तेच आणि तेच सरळ म्हणतात बँका आमच्या आहेत, या असं तसं आहे, चला या रे रिक्षावाल्यांनो, या या घ्या परमिट. आणि सेवेच्या मात्र नावानं बोंबाबोंब.
साधी मीटर चालू करूच ते सांगत नाहीत. रिक्षावाल्यांना मीटरनाच व्यवसाय करायचा असतो, गळ्यात पिवळं ओळखपत्र टाकायचं असतं, सांगत नाहीत. कशाला सांगतील ते? ही इथं एक मोठी लॉबी आहे, म्हणून ही परमिट बंद होणं. परिवहन आयुक्तांनी सुद्धा पाच प्रस्ताव पाठवले आहेत. मी आता तारखासुद्धा तुम्हाला सांगितलेले आहे, तरी शासनानं निर्णय घेतलेला नाही. शासनाला निर्णय एकच घ्यावा लागेल आणि तो म्हणजे इथून पुढची महाराष्ट्रात परमिट जर द्यायचे असतील तर आम्ही राज्य परिवहन प्राधिकरणाला अधिकार देत आहोत, तर त्या दोन हजार सतराच्या अधिसूचना रद्द होतील, खारिज होतील. ह्याच्या पलीकडे शासनाकडे आता कुठलाही पर्याय नाही. राज्य परिवहन प्राधिकरण महाराष्ट्रात जर रिक्षाची परमिट द्यायची असतील तर राज्य परिवहन प्राधिकरणाला अधिकार हे शासनाला द्यावेच लागतील. आणि हे अधिकार दिलं तर मग राज्य परिवहन प्राधिकरण आठ पंधरा दिवसात निर्णय घेऊ शकतं की बाबा आम्हाला आता परमिट इथं द्यायची नाही, आम्हाला परमिट आम्ही निलावानं देऊ, कशी बी देऊ, आम्हाला सेवा सुधारायची आहे, हे स्पष्ट निर्णय घेऊ शकतील. आणि ते स्पष्ट निर्णय हे बी देतील की पहिल्यांदा हा काळा बाजार बाहेर काढा, बेकायदेशीर विकलेल्या गाड्या बाहेर काढा आणि मग ते कायदे बाहेर निघतील. हे मात्र तितकंच सत्य आहे. आणि जर कोण म्हणत असतील परमिट बंद बंद करा, न्यायालयात जाऊन न्या चॅलेंज करू शकता. तिथं माफी आहेत, गुंडा आहेत, बेकायदेशीर देतात, नुसतं बेकायदेशीर देतात हे म्हणून दाखलं काढून देणारे बी आहेत. आज यू पीसनं येतो, आधार कार्ड इथनं ऑनलाईन पत्ता काढतो, लायसन तिकडचं इकडं करतो, झालं. दाखला देणारे बी पाच हजार रुपये घेतात आणि दाखले देतात टनाना. म्हणजे ज्याला परमिट करायचे तर मी तर ह्या स्पष्ट स्पष्ट आवाहन करतो, जावा रिक्षाची प्रत्येकानं परमिट करा. जो असली गाडी चालवल तोच राहील, बाकीच्या गाड्या सडून जातील. सडून द्यात ना, बँकांचे पैसे डुबतील, डुबून द्यात. या बँका बी कमिशन खाऊनच करतात ना. ते चेअरमन, सेक्रेटरी, पतपेढीवाले हे दहा दहा टक्के कमिशन खाऊन लोन करतायत, डुबून द्या पैसे डुबले तरी. ज्यांच्या जी बँक डुबेल वगैरे आणि ज्या सभासदांच्या काही ठेवी असतील ते दिले नाहीत तर ते जातील सरकारकडं, ह्यांच्यावर कारवाई करा म्हणून आमचे पैसे डुबलेत, शासन कारवाई करील. पण महत्त्वाचं म्हणजे आर टी ओ अधिकाऱ्यांची सर्वात मोठी चुकी आहे आणि वाहतूक अधिकारी तर ह्या गावचे नाहीतच. त्यांनी सरळ म्हणायचं जाओ, लायसन नसलं तर घ्यायचं दोन चारशे रुपये, द्यायचं ढकलून पुढं. त्याच्यामुळं इथं परमिट राज हे चालू आहे. ज्यांना कुणाला परमिट करायचे असतील बिनधास्त जाऊन काढा जावा, कवा बंद होयाची तवा होऊन द्यात, सरकारला कधी बंद करायची असतील तेव्हा करून द्यात. अगदी स्वतःची गाडी, स्वतःचं परमिट स्वतः एक पाळी चालवावी लागते आणि दुसरी पाळी तुमच्या ओळखीच्या ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे, तुमच्या वळखीच्याच ड्रायव्हरला द्यायची असते गाडी चालवायला. तुमच्या ड्रायव्हरनं काही करून द्या, कुठलाही हवालदारानं फोटो काढून द्या, सगळा फाईन हा परवानाधारकानं भरायचा आहे. मग तो नोकरीला असून द्या, कुठेही असून द्या. मग हे प्रशासनाची लोकं का चौकशी करत नाही? नोकरीला असणाऱ्याला काय अधिकार आहे? जाऊन द्या, त्यांच्या नोकऱ्या गेल्या तर सस्पेंड करून टाका. ते एस टीवाले, बी एस टीवाले, आर टीवाल्यांचे सुद्धा परमिट आहेत, आज ते बी भाड्याने देत आहेत. असला सगळा प्रकार आहे. आणि परमिट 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 पर्यंत जावा, ज्या रिक्षावाल्यांना परमिट काढायचा आहे त्यांनी जावा. much vale mokashi यूट्यूबचा व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत जावा, त्याच्यातून तुम्हाला माहितीच मिळणार आहे. पण हे प्रकरण न्यायालयात आहे हे मात्र कुणीही विसरू नये. आणि शासनाला जर परमिटच बंद करायची असतील, दोन हजार सतराच्या दोन्हीही अधिसूचना रद्द ठरवण्यासाठी राज्य परिवहन प्राधिकरण ही राज्यासाठी एक आपल्या महाराष्ट्राची परिवहन विभागाची ऑथॉरिटी आहे आणि त्या ऑथॉरिटीला जर अधिकार दिले तर एक महिन्याच्या आतच अधिसूचना काढल्यानंतर दहा बारा दिवसात ते बैठक घेतील आणि बैठकीत निर्णय घेतील की आता बाबांनो आम्ही ह्या तारखेपासून पंधरा दिवसाच्या नाही एकवीस दिवसाची मुदत देतील, त्यानंतर आम्ही महाराष्ट्रात एकही परमिट देणार नाही. त्यानंतर समिती नेमतील आणि मग ते कशा कशा पद्धतीनं द्यायची ठरवतील, योजना आखतील कुठली बी, आणि मग ते परमिट अशा दृष्टीनं देता येतील. पण न्यायालयात ज्यासाठी हे गेलेले आहेत, मराठी भाषाच नको, हे नको, ते नको, घेऊन जात परमिट, चालू द्या, सगळ्या रिक्षाच रिक्षा होऊन द्यात. कुठं आहेत लोकांना कामधंदा तरी आता? काढा जावा रिक्षावाल्यानं परमिट, तुम्हाला काय काढायचं जावा, लायसन बिल्ला काढतोय, खातोय गुरु पैसे खाऊन द्यात. प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा आणि आता जनतेनंच ही परमिट काढायला पाहिजेत. मग आपोआप परमिट बंद होतील. जी नोकरीवाल्यांच्या गाड्या सडल्या पाहिजेत, त्यांना ड्रायव्हर मिळाले न पाहिजेत, त्या बँकांनी दुसऱ्याला गाड्या चालवायला दिलेत, त्या पडून द्यात ना तिथं, तुमचं परमिट काढा. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.